राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज 17 जून, वार मंगळवार. जाणून घेऊ आज राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी कसा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर एक गोष्ट आवर्जून सांगतो, कोणताही हवामान अभ्यासक, हवामान अंदाज देणारा, माहिती देणारा, अपडेट देणारा व्यक्ती सांगतोय म्हणून त्या ठिकाणी पाऊस पडत नसतो. तर ज्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे त्याचा अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणी तो व्यक्ती सांगतोय म्हणून तिथे पाऊस पडत असतो. म्हणून त्या ठिकाणी कोणी सांगते म्हणून पाऊस पडत नसतो, तर ऑलरेडी तिथं वातावरण तयार झालं आहे म्हणून तो व्यक्ती त्या ठिकाणचा अंदाज सांगत असतो. तर चला, मला मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतोय की आज त्या ठिकाणी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची आजही शक्यता आहे. त्याचबरोबर घाटाकडील भागामध्ये सुद्धा बऱ्यापैकी पाऊस आहे. विदर्भात अतिपूर्व जो विदर्भ भाग आहे त्याच्यामध्ये गोंदिया, गडचिरोली, भंडारा या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र हलका पाऊस.